अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख दीपक पाटील दांदडे यांच्या नाशिकच्या मालेगाव ग्रामीण पोलिसांकडून चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. नाशिकच्या मालेगाव परिसरात ऑक्टोबर महिन्यात 10 लाख रुपयांच्या बनावट नोटा चलण्यात आणण्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणात बनावट नोटा चलण्यात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना मालेगाव पोलिसांनी रंगेहात पकडून अटक केली आहे. पोलीस तपासादरम्यान राज्याबाहेरील तसेच अमरावती जिल्ह्यातील धारणी येथील दिनेश गोरे या युवकाचा या प्रकरणात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. पुढील तपासात या संशयित युवकाच्या कॉल डिटेल रेकॉर्डमध्ये मूर्तिजापूर शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख दीपक पाटील दांदडे यांचे संपर्क आढळून आला. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या मालेगाव ग्रामीण पोलिसांनी दीपक दांदडे यांची चौकशी केली. चौकशीनंतर त्यांना नोटीस बजावून तपासासाठी वेळोवेळी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणाचा तपास सध्या मालेगाव ग्रामीण पोलीस करत असून पुढील तपासात आणखी कोणाची नावे समोर येतात का याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.
या संदर्भात मला ते काही माहिती नाही आहे. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की बुवा CDR जे आहे त्या CDRच्या अनुषंगाने आम्ही तुमच्यापर्यंत आलोय चौकशी संदर्भात. ते म्हणे बुवा आम्हाला तुमची चौकशी करायची आहे तर तुम्ही ठाण्यात चला. म्हणून मी त्यांच्यासोबत ठाण्यात गेलो आणि आपली भूमिका पहिल्यापासून पोलिसांना सहकार्य करण्याची ही राहिलेली आहे. त्यांच्यामुळे मी त्यांच्यासोबत चालला गेलो. सोबत गेल्यानंतर त्यांनी विचारपूस केली, यांचं या संबंधित व्यक्तीला ओळखता का? म्हटलं नाही साहेब, यांचा माझा काही संबंध आला नाही. पण अनेक लोक, मी तालुका प्रमुख असल्यामुळे शिवसेनेचा, नाही ते त्यांची चौकशीचा भाग आहे तो. ते आता अनेक लोक जे आहेत, आता कोणाचाही कॉल कोणाला हे केल्या जाते. अनेक लोक आपल्याला सामाजिक कार्य करत असताना ते मिळत असतात, भेटत असतात. आता माझ्याही वारंवार वाऱ्या ह्या मुंबईला असतात. जनतेच्या समस्या मांडण्यासाठी मी मंत्रालयामध्ये जात असतो. आरोग्याचे काही विषय असले तर जे जे हॉस्पिटल वगैरे या ठिकाणी एखाद्या रुग्णांना ऍडमिट करणे, त्यांना ते एखाद्याला कसा लाभ मिळवून द्यायचा आहे तो लाभ मिळवून देणे, हे कामं करत असताना अनेक लोकांशी संबंध पडतात. म्हणजे पूर्ण ऑल टोटल maharashtra तून कोणी कोल्हापूरचं असते, कोणी सांगलीचं असते, कोणी साताऱ्याचं असते, कोणी विदर्भातले असतात, कोणी Nagpur चे असतात. असे अनेक ठिकाणावरचे लोक येतात, भेटतात. कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह केला जातो, कोणाचा नाही केला जात. तर एखाद्याने कॉल केलाही असेल आणि त्या अनुषंगानं ते माझ्याकडे चौकशीसाठी आले होते. त्यांनी सांगितलं यांचा तुमचा काही संबंध आहे सांगा. आणि ते एवढ्या संदर्भात फक्त त्यांनी मला विचारपूस केली आणि मी त्यांना विचारलं की या संदर्भात काही कोणता विषय आहे का साहेब? काही नाही. नाही म्हणे, तो आमचा एक चौकशीचा भाग आहे आणि तेवढ्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो म्हणे.
এই আপোনাৰ ফোনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক 1800 313 1212 লৈ।